शेतीच्या वहिवटीच्या कारणावरून एका शेतकऱ्याचा लोखंडी कोयत्याने गळ्यावर, डोक्यात, कपाळावर काठीने मारहाण करून खून केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी रात्री बुद्रुकवाडी, तालुका माढा येथे घडली आहे. संशयित आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी व मयत शेतकऱ्याच्या नातेवाईकांनी माढा पोलीस ठाण्यासमोर 2 तासाहून अधिक काळ ठिय्या आंदोलन केले. कांतीलाल ज्ञानदेव माने, वयवर्ष 52, राहणार बुद्रुकवाडी असे खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. तर भिवा संपत्ती बुद्रुक, राहणार बुद्रुकवाडी असे गुन्हा नोंद झालेल्या संशयिताचे नाव आहे. या घटनेबाबत मयताची पत्नी अनुराधा कांतीलाल माने यांनी फिर्याद दिली आहे. कांतीलाल माने हे गावातील संदीप पाटील यांची शेती वहिवाटत होते. याचा राग भिवा बुद्रुक याला होता. कांतीलाल हे शेतातील विहिरीवरील मोटर सुरू करण्यासाठी गेले असता भिवा बुद्रुक याने लोखंडी कोयत्याने गळ्यावर, डोक्यात, कपाळावर काठीने मारहाण करून कांतीलाल यांचा खून केला. या घटनेनंतर आरोपीच्या तपासासाठी श्वान पथक घटनास्थळी आणून शोध घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. संशयित आरोपी अद्यापही फरार असून घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल हे करत आहेत.